आज इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर, पुण्याचे लोकप्रिय लाडके उमेदवार वसंततात्या मोरे, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते वसंतदादा साळवे, पुण्याचे शहर अध्यक्ष मुनवरभाई कुरेशी, तसेच युवक अध्यक्ष आणि वंचित बहुजन युवक आघाडीचे राज्य सदस्य ऋषिकेशदादा नागरे पाटील, विशालदादा गवळी, अफरोजभाई मुल्ला आणि तसेच आणि वंचित बहुजन आघाडीचे महिलाच्या शहर अध्यक्ष जिल्हाध्यक्ष अनिताताई चव्हाण आणि इथे उपस्थित सर्व मंचावरचे मान्यवर, तसेच इथे उपस्थित माझ्या बंधूंनो, भगिनींनो, माता भगिनी आणि या चळवळीतल्या तमाम युवक साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय लहूजी, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाही बरकातू आणि जय भीम. मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ नाही घेणार. आपल्या सर्वांना इकडे बाळासाहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. आपण पुण्याची पब्लिक इकडे तिकडे भेटतच राहतो, पण थेट मुद्द्यावरती हात घालायचा असेल तर आज आपण पुण्याची परिस्थिती समजून घेतली तर आपल्याला समजेल की गेल्या 7 वर्ष आपली ट्रॅफिकमध्ये अडकून गेलेली आहेत. 7 वर्षांपासून आपण ह्या मेट्रोचा खेळ चालू आहे तो बघतोय, जो खेळ खंडोबा चालू आहे तो बघतोय आणि ह्या मेट्रोसाठी आपण आपल्या आयुष्यातली 7 वर्ष ही रस्त्यावरती ट्रॅफिकमध्ये अडकून घालवलेली आहेत. पण आता ही जी मेट्रो सुरू झाली आहे ती मेट्रो पुण्यातल्या नागरिकांचं काम सोपं करायला, प्रवास सोपा करायला सुरुवात नाही केली, तर ही मेट्रो फक्त एक पुण्याची शान आणि अभिमान की आम्ही एक मेट्रो आणली याच्यासाठी उभी केली. आणि तुम्हाला एवढ्याचसाठी मेट्रो बांधायची होती तर आमचे 7 वर्ष कशाला वाया घालवले? तात्यांनी फुलराणी उभी करून दाखवलेली ना आपल्याला. आणि आधी एक पुण्यामध्ये बस चालायची, आपल्याला माहिती असेल, पुणे दर्शन नावाची. ती बस बंद पडली आणि आता आपली मेट्रो चालू केली. ह्याच्यामधनं तुम्हाला रोज प्रवासी प्रवास करताना दिसणारच नाहीत. मंडे टू फ्रायडे खाली असते आपली मेट्रो, फक्त सॅटर्डे संडेला एकदा आपल्या शहरात मेट्रो झाली, आपण त्याच्यातनं प्रवास केला पाहिजे या भावनिकतेतनं लोक सॅटर्डे संडे प्रवास करतात. त्याच्यातनं 5 दिवस ही मेट्रो बंद पडलेली दिसते. आणि ट्रान्सपोर्टसाठी नाही तर टुरिझमसाठी अशा प्रकारची ही मेट्रो चालू केली आहे आणि ही नागरिकांसाठी मेट्रो चालू नाही केली. कारण सोपी गोष्ट आहे, जर तुम्ही ही मेट्रो नागरिकांसाठी चालू केली असती तर तुम्हाला दिसलं असतं की इकडे विद्यार्थ्यांचे पासेस, स्टुडंट पासेस, सिनियर सिटीजन्सचे पासेस, अपंगांसाठी वेगळे पासेस, मंथली पासेस हे सुरुवात करताना आपल्याला लोकांसाठी दिसले असते. पण अशी कोणत्याही प्रकारची सुविधा आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली नाही.
दुसऱ्या आपल्या बाजूला आपण म्हणतो की पुण्याला ऑक्सफर्ड ऑफ the east म्हटलं जातं, शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं. पण आज पुण्यामधले जितके पण महत्त्वाचे कॉलेजेस आहेत, इन्स्टिट्यूट्स आहेत, विद्यापीठ आहेत, ती बंद पाडून, त्यांचे डिपार्टमेंट्स बंद पाडून आज आपल्याला खाजगीकरण हे परत मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षणामध्ये उभं करताना दिसतंय. आणि आपल्याला पुण्यामधल्या ह्या खाजगीकरणाला विरोध करायचा आहे, शिक्षणाचा बाजारीकरणाला विरोध करायचा आहे आणि शिक्षण सर्वांसाठी कायम स्वरूपी, मोफत आणि दर्जेदार याच प्रकारे राहिलं पाहिजे. आणि म्हणून 2019 पासून वंचित बहुजन आघाडी ही भूमिका घेऊन आली आहे की KG to PG हे शिक्षण मोफत, समान आणि दर्जेदार हे आपल्याला देणं हे राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची जबाबदारी आहे. त्याच बाजूनी पुण्यामध्ये खूप मोठ्या पद्धतीने इकडे विद्यार्थी बाहेरनं येतात, शिक्षणासाठी येतात, MPSC UPSCच्या क्लासेससाठी येतात, स्पर्धा परीक्षांच्या. या विद्यार्थ्यांना मला नुसता एक प्रश्न विचारायचा आहे की आज कंट्रॅक्टीकरण होतंय, तुम्ही किती अभ्यास करा, तुम्ही कितीही पेपर लिहा, तुम्ही कितीही परीक्षा द्या, जर तुमची नोकरी आणि जर तुम्ही ज्या शासकीय पदासाठी तयारी करत होता तेच भाड्यावरती कॉन्ट्रॅक्टवरती दिलं जात असणारे, तर तुम्ही इतका खटाटोप करायचा काय अर्थ? आणि दुसऱ्या बाजूला हे जे विद्यार्थी आहेत त्यांना शिकवणाऱ्या मास्टरांना मला एक गोष्ट सांगायची आहे की हे विद्यार्थी तर उद्या बेरोजगार होतीलच, कारण ह्यांचे जे नोकऱ्या होत्या त्या कॉन्ट्रॅक्ट भरतीवरती दिल्या जाणार आहेत. पण तुम्ही 25 वर्षांपासून जे क्लासेस चालू होत होतात ते क्लासेस पण बंद पडणार आहेत आणि 25 वर्षांनंतर तुम्ही पण बेरोजगार होणार आहात. कारण जर स्पर्धा परीक्षा बंद झाल्या तर तुमच्याकडे शिकायला येणार आहे कोण? आणि हा मुद्दा इकडच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी, मास्तरांनी सुद्धा समजून घेतला पाहिजे. आणि ह्याच प्रकारे आपल्याला पुण्याच्या विकासासाठी मेट्रो परत एकदा नागरिकांसाठी उपलब्ध होईल आणि ती नागरिकांसाठी चालेल. ट्रॅफिकची समस्या, खाजगीकरणाची समस्या आणि पुण्यातल्या विकासासाठी आपल्याला एकदा बदल घडवून बघायचा आहे आणि तो बदल आपल्याला यावेळेस वसंत तात्या मोरे आणि वंचित बहुजन आघाडीच्या स्वरूपाने मिळालाय. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त मतांनी आपण वसंतदादांना निवडून द्यावं. आणि जाता जाता आपल्या सर्वांसमोर दोनच गोष्टी मांडून जातो. पहिली गोष्ट ही की सर्वांमध्ये युती का नाही झाली, युती करायला हवी होती, अशी एक चर्चा होती, आहे, व्हायची. आणि त्या चर्चेवरती जर तुम्हाला परत एकदा विचार करायचा असेल तर परवा रात्री नरेंद्र मोदींचा एक TV9 वरती इंटरव्ह्यू झाला, तो इंटरव्ह्यू बघावा.
त्यांनी अशा पद्धतीने उद्धव ठाकरेंबद्दल बोललंय, इतक्या प्रेमाने, इतक्या मायेनी, इतक्या लाडानी त्यांच्याबद्दल बोललंय की असं वाटतं की शिवसेना कधी फुटलीच नाही आणि महाविकास आघाडीमध्ये शिवसेना कधी गेलीच नाही. आणि तुम्ही जेव्हा ह्याचा अर्थ मागच्या 3 महिन्यांच्या संदर्भ घटनांबरोबर संदर्भ जोडता आणि तुम्हाला हे कळतं की युती होताना, वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीची युती होताना बाळासाहेबांनी जेव्हा सांगितलेलं की तुम्ही आम्हाला लिहून द्या किंवा आमच्या मतांवरती तुमचा उमेदवार किंवा तुमचा पक्ष निवडून आला तर तुम्ही भाजप बरोबर जाणार नाहीत, ते लिहून द्यायला शिवसेनेचा नकार का होता हा खास करून तुम्हाला त्या इंटरव्ह्यू बरोबर दिसेल. आणि ह्याच इंटरव्ह्यूमुळे आज महाविकास आघाडीमध्ये महाबिघाडी होताना आपल्याला दिसतीये, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट किंवा राष्ट्रवादी खुर्द ज्याला आपण म्हणतो, ह्या लोकांमध्ये एक भांडण सुरू झालंय आणि अविश्वास सुरू झालाय शिवसेनेच्या लोकांबरोबर. आणि त्यांना विश्वास नाहीये की उद्या जर शिवसेना निवडून आली किंवा शिवसेनाचे उमेदवार निवडून आले तर ते परत भाजपमध्ये घर वापसी करणार नाहीत का, ही खात्री आज महाविकास आघाडीच्या लोकांना नाहीये शिवसेनेबद्दल. आणि म्हणून आपल्याला दिसतंय की त्यांच्यामध्ये आता पुढच्या काही टप्प्यांमध्ये ताळमेळ कोसळेल, त्यांच्यामधला समन्वय कोसळेल आणि ह्या पद्धतीने परत एकदा काही लोक जी ईडी, सीबीआय आणि मोदीच्या दहशतवादाला घाबरतात त्या लोकांना घाबरून, त्यांना डरपोक बनवून परत एकदा भाजप सत्ता हातात करेल. पण तुम्हाला जर हे भाजपचं षडयंत्र रोखायचं असेल तर तुम्हाला अशा लोकांना निवडून द्यायला लागणार आहे, अशा पक्षाला निवडून द्यायला लागणार आहे जो ईडी, सीबीआय अजून कोणतेही चौकशीला न घाबरता, नरेंद्र मोदी असो, RSS असो, मोहन भागवत असो, भाजप असो, त्यांना ठामपणे छातीवर घेतात आणि उरून पुरतात. अशा पक्षाला, अशा उमेदवाराला, अशा नेत्यांना आपल्याला निवडून द्यायचंय. आणि ह्याच्यामधनंच आपण खऱ्या अर्थानं भाजपचा पराभव करू शकणार. अजून एक गोष्ट जी चर्चेत होती की लोक म्हणत होते की वसंत तात्या अचानक वंचितमध्ये कधी आले, ते वंचित बरोबर कधी दिसले नाहीत. पण मला ह्या लोकांना सांगायचंय की 2022च्या रमजानच्या महिन्यामध्ये जेव्हा वंचित बहुजन आघाडीच्या युवकांनी हा ठाम भूमिका घेतली होती की एका संपलेल्या पक्षाला मस्जिदीवरती भोंगे चढवून आम्ही राजकारण करू देणार नाही, तेव्हा ते जरी ते त्या पक्षात असले तरी तेव्हा वसंत तात्यांनी आमच्या बाजूनी भूमिका घेतली होती आणि त्यांनी हे ठामपणे म्हटलं होतं की तुमच्या दंगलीचं राजकारण करायचं असेल तर तुम्ही तुमच्या मुंबईमध्ये करा, आमच्या कात्रजमध्ये करायचं नाही. आणि कात्रजमधल्या एकाही मशिदीवरती भोंगे चढू दिले नाहीत हे आपले वसंत तात्या मोरे. आज तेव्हा आपल्या भूमिकेला समर्थन केलं, आज जाहीरपणे आपल्या पक्षामध्ये प्रवेश घेऊन आपल्याला खासदार बनताना ते दिसत आहेत.
आणि जाता जाता सर्वांना एकच गोष्ट सांगून जातो फक्त, की ज्या लोकांनी ती भोंग्याची भूमिका घेतली आहे त्या लोकांचं गेल्या 1, 1.5, 2 महिना एक व्हिडिओ व्हायरल होतोय की 2 देतो का रे, 3 देतो का रे. मी काय प्रकाश आंबेडकर आहे का? त्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की अरे प्रकाश आंबेडकर बनणं ते स्वप्न सोडून द्या, बाळासाहेब आंबेडकर बनणं तुम्हाला तुमच्या बाप जन्मात जमणार नाहीये. तुम्हाला 2 काय 3 काय, तुम्हाला 0 दिला आणि तुमचा बिनफुकटचा पाठिंबा घेऊन टाकला भाजपने. तुमच्या इंजिनची दिशा इतक्या वेळा बदलली आहे की चालत्या गाडीतनं लोक बाहेर पडायला लागली आहेत आता. आणि तुम्ही 2 देता काय 3 देता कायचा विषय केला. अरे 2 देता काय 3 देता काय सोडा, तुमच्यात नाही घेतला आणि त्याला पुण्याचा पुढचा खासदार बनवला. आणि म्हणून आपल्या सर्वांना समजलेलं की परिस्थिती काय, आपल्या सर्वांना समजलेलं की घाबरणारी लोक कोण आहेत आणि आपल्या सर्वांना समजले की स्वतःला विकणारी लोक कोण आहेत. आणि ह्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला ठामपणे परत एकदा पुण्याचा विकास करायचा असेल, जर आपल्याला परत एकदा लोकशाही ठामपणे उभी करायची असेल, जर आपल्याला भारताचं संविधान वाचवण्याचं असेल, तर आपल्या सर्वांसमोर एकच पर्याय, तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून सर्वांना एवढीच विनंती करतो की येत्या 13 तारखेला आपण सर्वांनी ताकदीने मतदानाला बाहेर पडायचंय आणि मतदान करायचंय. तुम्हाला आपली निशाणी माहिती आहे काय आहे? काय आहे? Road roller. ही एक नंबर कडक निशाणी मिळालेली आपल्याला, कारण इकडच्या भ्रष्टाचारांचा, जातीवाद्यांचा आणि मक्तेदारांच्या अंगावरती हा रोड रोलर आपण चढवणार आहोत वंचितांचा. आणि बाकीच्यांच्या निशाणीसारखी आपली नाही आहे निशाणी, विकास कामाची निशाणी आहे आपली, बाकीच्यांसारखी नाहीये की भाजपवाले येतात निवडणुकीमध्ये कमळचा फुल दाखवतात आणि निवडणुकीनंतर आपलाच एप्रिल फुल बनवून निघून जातात. आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसवाले येतात, इलेक्शनमध्ये पंजा दाखवतात आणि इलेक्शन संपल्यानंतर दुरूनच असं टाटा बाय बाय खतम गया. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येत्या 13 तारखेला.